नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे एका अशा प्लांटची इन्फॉर्मेशन, जे plant त्याच्या पानाच्या विविध रंगामुळे, आकारामुळे, रचनेमुळे अतिशय फेमस आहे. ते plant आपण इंडोर म्हणूनही वापरू शकतो आणि आउटडोअरही ठेवू शकतो.
क्रोटॉनच्या अनेक व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक व्हरायटीमध्ये विशेषतः पानांचा आकार, रंग, ब्राईटनेस यामध्ये विविधता आढळते. क्रोटॉनची लाल, पिवळी, हिरवी, पांढरी, जांभळी अशी विविध रंगांची पाने आपल्याला पाहायला मिळतात. तर लहान, मोठे, लांबट, पसरट असे पानांचे आकारसुद्धा पाहायला मिळतात. क्रोटॉन एक असे plant आहे ज्याचा वापर आपण इंडोर व आउटडोअर डेकोरेटिव्ह plant म्हणून करू शकतो. क्रोटॉनचे झाड कुठेही ठेवले तरी त्या ठिकाणची ब्युटी या झाडाच्या ब्राईटनेसमुळे वाढते. त्याचप्रमाणे त्या ठिकाणची हवासुद्धा शुद्ध राहते. क्रोटॉनला 3 ते 4 तास तरी सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते. या झाडाला गरम आणि उबदार वातावरण लागते. सकाळचे कोवळे ऊन तर या झाडासाठी बेस्ट आहे. हे झाड जर तुम्ही इंडोर म्हणून ठेवणार असाल तर अशा ठिकाणी ठेवा की ज्या ठिकाणी इनडायरेक्ट सनलाईट 3 ते 4 तास येत राहील. झाड पूर्णतः सावलीमध्ये किंवा अंधारल्या ठिकाणी ठेवले तर ते खराब होते. त्याचप्रमाणे त्याच्या पानांचा कलर यावर लगेच परिणाम दिसून येतो. पाने निस्तेज दिसायला लागतात, खाली झुकल्यासारखे दिसतात. त्यामुळे या झाडाचा इंडोर म्हणून वापर करताना ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश येतो, हवा खेळती आहे, अशा ठिकाणी हे झाड ठेवायचं. क्रोटॉनला पाणी देताना सुद्धा विशेष काळजी घ्यायची. जर आपण खूप दिवस क्रोटॉनला पाणीच दिलं नाही तर त्याची पाने खाली झुकल्यासारखी दिसतात, निस्तेज दिसतात. तेव्हा समजून घ्यायचं की आपल्याकडून पाणी द्यायला उशीर झालेला आहे. अशा वेळी मग लगेच झाडाला पाणी द्यायचं. काही तासातच आपल्याला झाड पूर्ववत झाल्यासारखे दिसते. झाडाला ओव्हर वॉटरिंगसुद्धा करायची नाही, त्यामुळे सुद्धा झाडाची मुळे कुजतात. त्यामुळे कुंडीच्या वरच्या थरातील माती कोरडी झाली की मग झाडाला पाणी द्यायचे. झाड भरपूर वाढल्यानंतर याची कटिंग आणि प्रुनिंगसुद्धा करणे आवश्यक आहे. त्या कटिंग्स आहेत ते आपण नवीन झाड तयार करण्यासाठी वापरू शकतो. या ठिकाणी लहान किंवा मोठ्या फांद्या आपण कटिंग म्हणून वापरू शकतो. क्रोटॉनच्या कटिंग्स लावणे हे अतिशय सोपे आहे. अशा प्रकारे कटिंग्स कट करून आपण त्या ॲलोवेराचे जे पान आहे त्यामध्ये जे जेल किंवा मॉइश्चर असतं त्यामध्ये त्या डीप करायच्या आणि त्यानंतर त्या कटिंग्स कुंडीमध्ये लावायच्या आहेत. त्यामुळे काय होतं तर आपल्या ज्या कटिंग्स आहेत त्याच्या तळाला किंवा खालच्या बाजूला फंगल इन्फेक्शन होत नाही. त्याचप्रमाणे लवकर रूट तयार होण्यासाठी सुद्धा मदत होते. अशा प्रकारे जेलमध्ये मी कटिंग डीप करून घेत आहे आणि त्यानंतर मग ते आपल्याला ओल्या मातीमध्ये कुंडीमध्ये लावायचे आहेत. हे जे कटिंग्स लावलेली कुंडी आहे ती अति कडक उन्हामध्ये ठेवायची नाही, थोड्या दिवस इनडायरेक्ट सनलाईटमध्ये ठेवायची.
क्रोटॉनला खत कोणतं द्यायचं आणि किती दिवसातून द्यायचं, तर महिन्यातून एकदा कंपोस्ट किंवा वर्मी कंपोस्ट अशा प्रकारची सेंद्रिय खते आपण देऊ शकतो. त्यामुळे मातीतील पोषण मूल्य योग्य राहण्यास मदत होते आणि झाडाची वाढसुद्धा मग व्यवस्थित होते. क्रोटॉनवरती कीटकांचा प्रादुर्भाव हा खूप कमी प्रमाणात होतो, कधीतरी होतो. कधीतरी आपल्याला मिलीबग, स्पायडर माईट असे कीटक या झाडावरती आढळतात. अशा वेळी कापसाचा गोळा घ्यायचा किंवा ओलं मऊ कापड घ्यायचं आणि याची सर्व पाने पुसून काढायची, किंवा मग प्रादुर्भाव जर थोडा जास्त प्रमाणात असेल तर 1 लिटर पाण्यामध्ये 1 चमचा हँडवॉश किंवा डिटर्जंट पावडर टाकून झाडावर स्प्रे करून घ्यायचे व स्प्रे केल्यानंतर अर्ध्या तासाने झाड स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. हा उपाय या झाडावरील कीटक काढण्यासाठी अतिशय प्रभावी आहे. अशा प्रकारे या सुंदर अशा क्रोटॉनच्या झाडांचा वापर आपण इंडोर व आउटडोअर डेकोरेटिव्ह plant म्हणून तर करूच शकतो. त्याचप्रमाणे आपण हे झाड आपल्या घराच्या एंट्रीला लावू शकतो, आपल्या अंगणामध्ये लावू शकतो, गॅलरीमध्ये लावू शकतो, त्याचप्रमाणे ऑफिसमध्ये सुद्धा ठेवू शकतो. आपण ज्या ठिकाणी हे झाड ठेवू त्या ठिकाणची ब्युटी आणि ब्राईटनेस या झाडामुळे वाढते. मग मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ? हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.